श्रीरामपूरमध्ये पाण्याचे टँकर चालू झाले म्हणजे उन्हाळा कडक चालू झाला बुवा असं समजून घ्यायचं आपण. बबलूच्या लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी आम्ही श्रीरामपूरला गेलो होतो, पण तिथं पाण्याची टंचाई पाहून थोडंसं वाईटच वाटलं. बबलू शेठचा बस्ता आम्ही फास्टमध्ये उरकून घेतला, कारण की ऊन चांगलं कडक पडत होतं आणि नवरदेव शेजारीच उभा होता माझ्या, म्हणजेच बबलू शेठ आपला. तुम्हाला सांगतो, बस्ता वगैरे बांधून झाला आणि सोपान मामा बिल करायला गेले. आम्हाला वाटलं तिथं काय गर्दी एवढी जमली, काही भांडणं वगैरे झाली काय, पण नाही, एकदम स्वस्तात मस्त आम्हाला बस्ता बसला तिथं. बस्ता तर झाला, पण बबलू शेठ एवढा आनंदात होता का आता त्याला शेरवानी घ्यायची होती. आज आपण गणूमामा जाधव यांची गाडी लावली होती, पण ते स्वतः नव्हते, त्यांचा चिरंजीव होता मोन्या शेठ, मग तो गाडी चालवित होता. तर मोन्याला एवढं टेन्शन आणलं, आपण जेवढी माणसं गाडीत बसून आणली होती त्याच्यापेक्षा सामानच जादा होऊ राहिला आपल्या गाडीमध्ये. मग आता काय करायचं म्हणलं, मोन्या भाऊ तू टेन्शन घेऊ नको, आपण मोटरसायकल आणले त्याच्यावर जो काही माणसं. बस्ता नेमकी कशाचा बांधते हे आम्हाला नंतर कळलं, कारण की बायांच्या साड्या जेवढ्या होत्या का सगळी गाडी त्यांनाच भरली होती. नंतर आम्ही नवीन टेक्स्टाईलचं दुकान झालंय बेलापूर रोडला, उजव्या साईडला HP gas एजन्सीच्या शेजारी, एकदम भारी कुर्ता भेटला बबलू दादाचा आपल्याला तिथं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तिथे गेल्यावर एक नवीन ऑफर कळली. जर तुम्ही पहिल्यांदा कोणाच्या नावावरती जर कपडे घेतले असेल तर तोच मोबाईल नंबर त्यांना सांगा तुम्ही, तिथं तुम्हाला भारी भारी गिफ्ट भेटते. माझ्या नंबरवरती याच्या आधी कपडे घेतले होते म्हणून बबलू दादाचे त्याच नंबरवर मारले आम्ही. मी व्हिडिओ काढत होतो आणि तिथले दादा म्हणे तुमचे ब्लॉग खरंच भारी आहे म्हणे, तुमची आयडी सांगा. त्यांनी लगेच आपल्या आयडीला फॉलो करून घेतला आणि तुम्ही पण आत्ताच फॉलो करून घ्या हर्षल लहारेला. मित्रांनो, ही ऑफर कधीच विसरू नका बरं का. जर तुम्ही याच्या आधी कपडे घेतले असेल तर तोच मोबाईल नंबर द्या, तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या पाहुण्यांना सांगा, तुम्हाला आकर्षक गिफ्ट भेटणार तिथं. त्याच्यानंतर आम्ही करायला गेलो होतो नाश्ता आणि गणूला भेटला वडा रस्सा आणि मोन्याला भेटले फक्त पाव. त्याच्यानंतर काय झालं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो मित्रांनो मी.